हॅलो नमस्कार मंडळी, welcome back to my channel Pallaviingalkarvlogs. तर हा मागचा ब्लॉग इथून कट केला होता आणि इथून मी आज नेक्स्ट ब्लॉग स्टार्ट करत आहे. तर हळदीचा ब्लॉग जो आहे तो खूप जास्त मोठा झालेला आहे, म्हणून मी याचे मला वाटते 3 पार्ट करत आहे. एका याच्यात थोडासा टाकलेला आहे सुरुवातीचा जो फर्स्ट ब्लॉग बनवला होता त्याच्यात. तर इथे मी ना आंघोळ आंघोळ करून <laughs> तयार झाली होती, तोवर ना आमची लाईन आली होती. इथे ना लाईनचा खूप जास्त प्रॉब्लेम आहे, म्हणजे लाईटचा खूप जास्त प्रॉब्लेम आहे. कधी म्हणजे अर्ध्या तासासाठी तरी गायब होऊन जाते ते मधा आणतात. तर म्हणजे थोडीशी राहते आणि मग अर्ध्या तासासाठी पुन्हा गायब होते, पुन्हा येते, पुन्हा जाते. तर तसंच चालू असते. तर तेवढ्या मनात आम्ही हळद वगैरे खेळलो आणि मग तेवढ्या मनात मग मी म्हटलं आता असंच राहण्यापेक्षा आपण आंघोळ वांघोळ करून घ्यावं, म्हणून मग मी आंघोळ करून घेतली आणि इकडे DJ सुरू झाला तसाच. तर मी पुन्हा इथे डान्स करायला आली. मी म्हटलं आपण मानेचा त्रास आहे आपल्याला, तर आपण बेल्ट वगैरे लावा आणि मगच डान्स करा. जशी मी बेल्ट लावून आली तसे मला <laughs> सगळेजण हसत होते. मी म्हणजे कसं सगळेजण मला चिडवत होते की आता तू कशी नाचणार, कशी नाचणार, कशी नाचणार. मी म्हटलं अरे मी बेल्ट लावून डान्स करणार पण करणार. तर मस्त आम्ही सगळ्यांनी इथे डान्स केला. जोवर DJ होता ना तोवर मस्तच असा डान्स करून घेतला. तर बाकी व्लॉग्स आहेत तुम्ही एन्जॉय करा. आणि मी व्लॉग जास्त व्हॉइस ओव्हर करून टाकत नाही, कारण की म्हणजे ॲज it is तुम्हाला जसं म्हणजे जसं आहे तसं तुम्हाला बघायला मिळालं पाहिजे म्हणून. तर हे जे फक्त साऊंड वगैरे आहे, मी गाणे वगैरे आहे ते बॉलिवूडचे गाणे वगैरे ते नाही टाकू शकत, म्हणून मग मी व्हॉइस ओव्हर करते त्यावेळेसच, नाहीतर मग जसं आहे तसंच चालू असते माझं व्हिडिओ. कारण की एवढी जास्त आमच्या घरी छान मस्त मजा येते ना, तर तेवढी मजा तुम्हाला बघायला भेटली पाहिजे म्हणून मी व्हॉइस ओव्हर त्यावेळेस करत नाही, जसं आहे तसंच बघू देते. तर बाकी आता व्लॉग जो आहे तो एन्जॉय करा. आमचा नवरदेव राजे जे आहे ते आमचे मस्त असे डान्स करत आहे आणि समोर समोर बघा सगळ्यांनी पूर्ण फॅमिलीने आमच्या एन्जॉय केलेला आहे या लग्नामध्ये. कोणीच असं नाही की ते जे असं बसलं होतं शांततेत, सगळेजण मस्त एन्जॉय करत होते. आणि हो, नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनवर नक्की क्लिक करा, त्यामुळे ना तुम्हाला नोटिफिकेशन येऊन जाते आणि सर्वात आधी तुम्हाला व्हिडिओ बघायला मिळते.
आणि माझ्या भावानी तर बिलकुल एवढा मस्त असं ॲक्ट केला होता त्यांनी. त्यांनी ना धोतर घातलेलं होतं आणि टोपी वगैरे मस्त असा मस्त दिसून राहिला होता तो. आणि मस्त शेवटपर्यंत ते कॅरेक्टर जे आहे ते मस्त शेवटपर्यंत टिकवलं. हळदीत त्यांनी तो जो लुक करायचं ठरवलेलं होतं, सरप्राईज होतं सगळ्यांसाठी. मला पण माहीत नव्हतं पडत, मला आदल्या दिवशी माहीत पडलं. त्याच्या भाऊजींना आणि त्यालाच त्या दोघांचंच सुरू होतं मिलीभगत काहीतरी असं करायचं तसं करायचं म्हणून. पण काही कारणास्तव मला कालच माहीत पडून गेलं होतं, पण बाकीच्यांना कोणालाच माहीत नव्हतं. माझ्या आईलासुद्धा माहीत नव्हतं. आई पण पाहून एकदम सरप्राईज झाली आणि सगळेच पाहून सरप्राईज झाले. एकदम इतका माहोल करून टाकला होता त्याने पूर्ण हळदीमध्ये. सगळेजण त्याच्याचकडे पाहत होते आणि पूर्ण तो म्हणजे शेवटपर्यंत त्याचं आपलं चालू होतं मस्त त्या लुंगीवर, म्हणजे थकला नव्हता तो बिलकुल. शेवटपर्यंत त्याने ते कॅरेक्टर जे आहे ते पूर्ण त्याच्यामध्येच होता तो मस्त. तर छान वाटलं. बघा आता तुम्ही समोर समोर त्याची मजा.
मी कशी दिसत आहे? एकदमच जास्त दिसत आहे का?
का जास्तच गोरी झाली.
ब्रेक मोबाईलमध्ये
काय दाखव.
ब्रेक घेतला आम्ही, जास्त डान्स केला त्याच्यामुळे ब्रेक घेतला.
लाईनच गेली.
लाईटच गेली. मस्त सगळेजण डान्स करत होते पण लाईट गेली. आणि लाईटचं ते सुरूच आहे परसोडीमध्ये. आलो तेव्हापासून अर्धा घंटा राहते, अर्धा घंटा लाईन बंद राहते.
केलं होते का? किती
तर आलं सुरू झाल्याच्या नंतर. बाप्पा का सुरू आहे?
नवरा बायको बसले.
हो का रे? बाप रे, नवरा बायको बसले का रे? पायजा बरोबर. हे तुमची बायको कशी पदरच नाही, तुम्ही एकदम धोतर घालून हे लुगडं पाहिजे होतं इकडं.
चायनीज कालून राहिली का हो?
हाव.
तिखट टाक तिखट.
गरम गरम.
हा.
कशी मामाची पोरगी तू.
अहो, नवरदेवले पहिले खा लागते.
तर मी कुठं म्हटलं नाही.
हा.
हे बघ आपण पा किती गरम.
ठीक आहे.
ह्या ज्या शेवळ्या आहे ना, या नवरदेवासाठी केल्या जाते. शेवळ्या उकळते, त्यामध्ये दूध साखर टाकून नवरदेवाला आणि नवरदेवासोबत जे लांडगे असते त्यांना खायला देते. आणि इथे आम्ही साडी वगैरे चेंज केली आणि हळदीचा आमचा जो प्रोग्राम आहे तो स्टार्ट झाला, म्हणजे फोटो वगैरे काढायसाठी म्हणून. आणि अहेरसुद्धा तेव्हाच होणार. तर मी म्हटलं जेवणं सुरू झालेले होते, तर मी म्हटलं शानूला खाऊ घालते पहिले आणि मग मी पण जेवण करून घेते आणि मग अहेरच स्टार्ट होणार.
तर यावेळेस ना काय झालं होतं, शानूचा ना दात तुटला होता, दुसरा दात, पहिला नाही, पहिला तर इथं घरीच तुटला होता, दुसरा दात तुटला. पण माझं काही ते मला सांगत होती, सांगण्याचा प्रयत्न करत होती, पण लक्षच नाही गेलं. मग नंतर तिने एकदम दाखवल्याबरोबर लक्षात गेलं की दात तुटला म्हणून. मला तर इतका आनंद झाला, कारण <laughs> खूप म्हणजे तिचे खूप लेट दात तुटत आहे ना, त्याच्यामुळे पडत आहे, त्याच्यामुळे ना मला खूप जास्त आनंद होत आहे म्हणून ते एकदम चेहऱ्यावर एक्सप्रेशन माझे दिसूनच आले. तर सगळेजण म्हणत होते की तो दात की टिनावर फेकून दे म्हणून, असं म्हणजे आम्ही पण आमच्या लहानपणी दात ना असे टिनावर फेकले, तर म्हणजे चांगला नवीन दुसरा दात येते म्हणून तांदूळ घ्यायचे हातात आणि फेकून द्यायचे म्हणून. तर ते तसंच मी इथे केलं, तांदूळ तर नव्हते पण असेच फेकून दिलं.
तर झाली होती संध्याकाळ आणि इथे बॅग पॅकिंग वगैरे चालू होते. पाहुणेसुद्धा आलेले होते, माझ्या मामी वगैरे सगळेजण आल्या होत्या. आणि इकडे जयमातांची पूजासुद्धा सुरू होती. तर लाईट जाणं येणं करते ना म्हणून डीजे तरी बंद झाला होता, नाहीतर ना डीजे काही बंद व्हायचं नाव नव्हतं. कारण माझ्या लग्नानंतर पहिलं लग्न होतं, तर सगळेजण वाट बघत होते आणि सगळेजण एन्जॉय करायसाठी सुद्धा वाट बघत होते. तर तेच सगळ्यांचं चालू होतं. चला तर मग मंडळी, असं झाला आमचा इथचा हळदीचा कार्यक्रम. आणि आता करतो आम्ही आराम. कपडे वगैरे चेंज केले आणि जेवण झालं. माझी काकू नाही का मला हसत आहे, जाऊ द्या. तर करते आता मी आराम, कारण की उद्या सकाळीच आम्हाला लवकर निघायचं आहे. किती वाजता निघायचं आहे? 4 वाजता. 4 वाजता निघायचं आहे म्हणते. काल रात्रीची झोप, काल रात्री एवढी वाराधून सुटली होती काय बोलायचं काम नाही. आणि रात्रभर लाईट नव्हती, आमची काही झोप झाली नाही आहे. आणि आजचा दिवसभराचा थकवा, तर मला येत आहे झोप. आता मी झोपते, माझ्यासाठी जागा करून ठेवलेली आहे आणि शानूला झोपून दिलं मी. आता मी करते आराम. भेटते उद्या नवीन एका छानशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनवर नक्की क्लिक करा. उद्या आहे लग्न, तर ब्लॉग बघायला विसरू नका आणि सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. बाय. खूप मजा आली आज, खूप जास्त मजा आली. नक्कीच तुम्हाला आजचा ब्लॉग आवडेल. चला बाय बाय.